तर गाईज, हा घेतला हार, बघतो हार बघ. काय करायचा?
त्याला वर कमी कर चल.
तर गाईज, हे बघ, हार घेतला, निघू चल. अरे हो, भाऊजीना सांगायला होता बनवायला, उलट चांगलं बनवताना. तर हे गाईज, गुड मॉर्निंग, सुप्रभात. कशा तुम्ही? आणि आयो बरे असाल. आणि आज आहे सगळ्यांना अक्षय तृतीयेच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आजचा दिवस खूप सुंदर आहे आणि खूप मजेशीर आहे. आणि 3.5 मुहूर्तामधून हा एक मुहूर्त मानला जातो अक्षय तृतीया. आणि आजच्या दिवशी आपली गाडी पण येणार आहे, सगळी गाडी येणार, सगळे चाललो आहे. आणि आता उठले, हे बघा, हार आणून ठेवले जाम मोठा, मी टांगून ठेवले कारण खराब होईल म्हणून. रात्रीच घेऊन आलो हार हा. तर काहीच निघलो, हे बघ देवांश, चला निघलो आम्ही. तर मम्मी पण झाली तयार, बघू आता सगळे तयार झाले. आणि हे तर काहीच निघालो आम्ही. नाही बघ, नवीन नवीन लग्न दिलं म्हणून सांगता पोरींची लग्न करायची. हे बघ हलबग, हे बघ हलबग यांचं बघलं ना, सासूच मस्त बसले ना, हिला लावले कपरी परत धुवाला. मग निघतोय, मी घेऊन जातो, दुसरी घेऊन येतो. तर गाईज बघा, आम्ही निघालो सगळे. कुठे चाललो रे आपण? या लावलं ना, चला निघा चला. तर गाईज निघालो, चला.
बाय.
दे काही 500 रुपये द्या आता. आणि कमी आहे.
ती बघ ना मायरा दीदी आपल्या तिकडे.
ही वैतागल्यान ऍक्सिडेंट.
बॅलन्स नाही, नेट रिचार्ज नाही.
गाईज, आमची वहिनी आले. भाई चलो.
डायरेक्ट ठाणे.
ना, इथं खारगावच्या इथून खालच्या उतराचा. तुला मी लोकेशन पाठवता बघ.
ओके.
बोलून जेवला का तू? त्याचं उंदा धावा काय?
कोणचा?
आमची काय?
अख्खा वाला लागतो म्हणजे हाय कर मग आता.
हाय. कमी कर ना ते 0.5 ना.
आता आम्हाला बघा जरा.
व्हॉइस टाकेल जे आता.
जराच बघा.
अरे भाऊ तिथे
ए, मी जास्त केला बाई.
असा ब्लॉग बघला तर नाना शिवात देईल.
तिथे नाना आम्हाला सांगतं, तुम्ही फक्त आवरत बोलवलं हे आहे, मी पुढचं बोलता. मी किराणा बोललोय, बोलता बोलता बघतो, बोलतो नाही बरं. आम्ही तिथे दोघं पळालो. म्हणजे कोण बोलत तिथं? नानाची नानीच करली.
सामान्य माणसाला इतका त्रास हो.
हे बोला बरोबर. तो डोंगर कुठं आणि तो डोंगर.
समोरचा असं आपलं नाही की व्हिडिओ.
काय? येते ना.
तो कॅमेरा चालू करा. खिडकी खोल.
बा, खिडकी खोला ना.
त्याही लावली लगे खिडकी आपण.
तर गाईज, जस्ट आलो किया शोरूमला, कियाच घेऊन आलोय. सगळे आले आणि बघ छोटी झाली तयार. चला साहेब, आतमध्ये ओलीच आहे आपली मला वाटतं. गाडी लावायला आल्यानंतर कोण कुठे गेला?
चल तिकडे आतमध्ये गेलो.
तर काही गाडी तर आपली भेटली आपल्याला.
हीच काय सनरूफ कुठे दिला?
हे ना, हे जे सनरूपच आहे.
मामा तरी.
पुढे ना. तर अथर्व बसले.
सगळे पहिले बसलो.
बघू शकता. बाबू, ए राघव कसं करतो? ए राघव बघ म्हणा, राघव बघ, राघव बघ, राघव बघ, राघव बघ.
रागात बघ.
हा, अपमान करता अपमान. तू कशी करते डायरेक्ट? तिने टेटे ठेवला माझा, बघला टवटावर.
नाही ना, मी बघलीच.
माझा ठेवला.
बघायला भेटत.
आता नाही. तर गाईज, बघू शकता गाडी तर आपली अवेलेबल आहे. ही कुठली? ही आणखी जास्त कलर वाटतं का रे? हा मी तर गाईज, अथर्व निघला सनरूफमधून. जा आता सगळे नाही हुईच भूक.
चपाती मेड चपाती.
चपाती आणली आम्ही.
तर गाईज, या त्यापेक्षा चपात्या दिल्या. चला बसायला पटापट पटापट. चला नारळ. तर काही सगळ्या कियाच आहेत, मला वाटलं दुसरे कुठले पण असेल. हे बघ सेल्टॉस नवीन आले. या मार्केट घेतलं नाही नाही. बोलवायचे का सगळ्यांना? या बाबा जरा बोलवते इथे.
तुमची कॉपी तुमच्याकडे सेम सेम कॉपी.
तर गाईज, आपले सगळे पेपर रेडी झाले आणि आपला दादा धन्यवाद पुन्हा एकदा. जवळजवळ 500 गाड्याची सेल केले मग तेवढ्या दिल्याच ना एवढ्या वर्षात. दिला नाश्ता दिला काय नक्की? चला आता करा मग, दिला नाश्ता, चला मग करा. वहिनी जेवली काय? दिला ऐ चला बाग.
बोलवलं तुला नाही का कुठं?
हे प्यायला मम्मीकडे दिले मग. तेव्हा तुला फ्रुटी पिली का?
अथर्व, अथर्व.
ए, बाजू ना तर बाजू. तर गाईच गाडी रेडी आले. तू कोणाला खरा सांग, खरा सांग, काय आला बोलतोय?
लाखाची गाडी घ्यायची, 100 रुपयाचा नाश्ता करायला पाहिजे.
बाबा, अरे कोणी नाही, कसं झालंय? कसं झालंय?
गाडी कोणती आता?
इथे कसं जिंदगी नाही.
इंजिन.
नाही येतान की बरोबर येतान.
कोणतं?
दादा, ही नानाची व्हिडिओ कर तिकडच्या.
नानाचं पाय लावते.
आता आतमध्ये गेले ना, आतमध्ये करतो का अजय? दिवाळीला अजून एक आणते. जलने वालो जलो, हम आए पहाड़ में. और या दे नारळ, दे नारळ दे.
हा.
ये अजय,
जय जय.
काही अजून एक दिवाळीला गाडी येते बघ आपली अजून एक.
ती भांडायला निघते लगे.
टाका काय?
अरे.
ए, तू कुठं पाठी? अजय, अजय, अजय. ये, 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 तेवढं ते.
हे बोट कुठे गेली पाहिजे? बोटात नाही आली तिची. और या.
चालू ना व्हिडिओ काम अशी करता.
जय ना जय, बोल ग बोल.
कॉंग्रॅच्युलेशन.
अजून अजून काही म्हणा म्हणा, गिफ्ट द्या आता, गिफ्ट देणार ना.
पार्टी पार्टी.
कुठं काही किती पाणी पण विचारेत. चहा कोणाला प्यायचा की नाही ना? हा मग चला, मग त्याला म्हणून पाय रेटिंग दिली मी.
आवरे उराने चाय विचारता कोणी तो बोलायला नको.
बायांचा याका पुरा केला, गाडी येते गाडी बायांना. तर काही उशीर भरपूर झाला, येणार होतो लवकर पण भरपूर लेट झाला. दोघी बसले या ना आतमध्ये या. तर काहीच भरपूर वेळ झाला. तर आम्ही आता ठाण्याला थांबल्या, क्लासिक हॉटेल ठाण्याला ना, डोंबिवली क्लासिक हॉटेलला थांबलो आज. या ना आपली अक्षय तृतीया म्हणून. तर इथे बघू शकता तुम्ही गाड्या सगळ्या लावल्या. हे आपला क्लासिक हॉटेल. अजून येतात सगळे. चल दादा, तुला फोटो पाठवतो नंतर. हो पण तर सगळी बसले जेवायला ना, बघू शकता. त्याला बिल द्यायला लागेल कोणीकडे असतो तो. बघू आता कोण आहे. नंतर टाकू म्हणजे. बाजूला अजय नाही ना, थांब, बिल बिल नको, थांब. हो थांबा, वर थांबा. बिल नाही.
मला वाटतं यो उचलतील वेगळं.
तुम्ही नक्की वस्तीला राहिला या. चोरी गेली आई.
ये मी खाल्ले
हे बघ, तिने बघ भरला तिने सगळा. दीदी काही पैसे अजून? बाबा 5 समोसे. हे तू कुठला मोबाईल घ्या, जो मोबाईल घेईल ना, ज्याचा मोबाईल येईल त्याला बिल भरायला लागेल. पूर्ण मंजूर आहे ना सगळं ना? घ्या घ्या, कुठला पण बघून घ्या, आरामात घ्या.
मंजूर मंजूर.
तिकडे मोबाईल पडेल, घ्या आरामात. घ्या कोणता बी लेव.
तुम्हाला पटेल ना सारे
नाही नाही लेव, आता बिल नाही देणार तो.
ए, कुठला पण
हा उद्या शेटको बोलेगा.
उठा उठा, एक मोबाईल चालू आहे व्हिडिओ. उठा, कोणचा बी. कोणचा घेतला तो?
वेदा नाही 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 नाही, हे बघ, असं होता.
वेदा.
नाही नाही नाही, बिल भरायला लागेल. बिल हे बघ, तसं नाही, हे बघ काय ते, हे बघ मी तरी एवढा होता. हे बघ, तुझा तुझा असा होता, असा असताना तर मान्य केला असा. हे बघ, असा होता.
सगळ्यांचं बंद असं ठेवलं सगळ्यांचं.
कोणाला यातना कोणा मनात ना बोलते. नाही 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 नाही, ए बघ वेदा, तुला बिल भरायला लागेल. काना सांग, काना सांग. नाही नाही नाही, मी खरंच बोललो नाही. आता तू सांग. ए बघ, तू तर बोलतो त्याला ना, असा होता, ए असा मोबाईल होता तुझा, असा असताना मान्य केला असं त्याला. आवरे मोबाईल मनात माझा बोल की नाही. हा बाई, बस झाला. ए किती बिल झालं बघ, खरंच यायला लागेल. पहिले बोली केलं एक तू बोलत होता मी बाबा मी तुमच्या बाकी नाही. अर्धा बिल चालेल. बघ मला ओके नाही, आता सांग अर्धा बिल. हा अरे ओके नाही. हे बघ, आम्ही तर त्याला सगळा नाही आवरे मग तुम्हाला तरी माहिती आहे कोणता कोणता हे तुम्हाला माहिती आहे यातला कोणता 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 डायरेक्ट आई बरोबर उचलला.
चोर मायरा, मायरा चोर.
तर गाईच भरपूर उशीर झाला आणि बघू शकता तुम्ही 3 वाजले ना.
3 वाजून गेलेले आहेत. थांबणार रे.
हे बघा आमची फॅमिली सगळी बसल्या.
अरे तू
पाण्याची बॉटल पण पाणी काहीच नाही. आपली पाण्याची बॉटल इकडे बघा सगळ्यांनी.
मयुरी तिथं असेल मग.
का पाण्याची बॉटल ते पर्स मध्ये आहे का?
हा दाखव ती पर्स आहे.
थांब एक मिनिट.
ऑरेंज पिशवी नव्हती मग.
ए तुला मरात आमच्या गाडी समोर आहे का?
लगेच नको मूर्त करू. हो हो.
हा मुहूर्त नगर
कट करू.
तू मराठा आमची गाडी फोटो करता. माझी बायको, माझा पोऱ्या आणि आपण. तर काही इकडे आलतो आम्ही सोडायला, भरपूर उशीर झालाय, जवळजवळ 3 3:30 वाजायला आले. आता जातो आम्ही.
आणि यावी पण कवा येतील पप्पा?
येतील, चाल येऊन दे, चाल की.
हे दादा राहून दे का सोबत.
दादा राहून दे नाही का काचावर.
हो.
तर बघू शकता तुम्ही 50 80, ही पण 50 80 आणि 50 80 न ते 50 80 नाही काय ना.
एक 80 झालात ना, दोन 25 25.
एवढा ब्लॉग पण एंड करायला जाऊ, कारण का ब्लॉग भरपूर झाले, मजा पण जाम केले.